लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवस आधी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालं. या लोकसभा मतदारसंघासाठी शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच होती, कारण उदय सामंतांचे भाऊ किरण सामंत यांनी लोकसभेसाठी मोठी तयारी केली होती. पण ऐन वेळेला पुन्हा एकदा राणे वरचढ ठरले आणि भाजपनं हा मतदारसंघ शिवसेनेकडून मिळवला. रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असा सामना आता होणार आहे. या निवडणुकीत कोणाचं पारडं जड असणार, नारायण राणेंच्या बाजूनं कुठले मुद्दे आहेत, विनायक राऊत यांच्या विरोधात कोणते कोणते मुद्दे आहेत आणि निवडणूक कोणाला जड जाणार आणि कोणाला सोपी हे सगळं समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यापासून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्यापर्यंत पसरलेला मतदारसंघ म्हणजे हा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. दोन हजार आठ ला लोकसभा मतदारसंघांची जी पुनर्रचना झाली त्यामध्ये या मतदारसंघाची निर्मिती झाली. देशातल्या दिग्गज नेत्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अत्यंत सुसंस्कृत नेत्यांचा मतदारसंघ अशी या भागाची ओळख आहे. या मतदारसंघाची आणखी ओळख म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला. नारायण राणे शिवसेनेत असताना शिवसेना या भागात खूप जोमानं वाढली. मात्र जसे जसे नारायण राणे हे शिवसेनेत सत्तेचा सोपान चढत गेले तसंच नारायण राणे यांचा वैयक्तिक करिश्मा या मतदारसंघामध्ये वाढत गेला आणि आज या भागाची ओळख शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच, पण त्यासोबतच राणेंचा बालेकिल्ला म्हणूनही हा भाग ओळखला जातो. आता या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर दोन हजार नऊ ला निलेश राणे यांनी सुरेश प्रभू या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करत लोकसभा जिंकली होती. तेव्हा राणे हे काँग्रेसमध्ये होते. पहिल्यांदाच राणेंच्या रूपानं काँग्रेसनं या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात यश मिळवलं होतं. मात्र दोन हजार चौदा ला मोदी लाटेत हा मतदारसंघ शिवसेनेकडे आला आणि विनायक राऊत यांनी निलेश राणेंचा पराभव केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेला विनायक राऊत या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. दोन्ही वेळेला ते सेना भाजप युतीचे उमेदवार होते. मात्र आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. शिवसेनेतल्या बंडानंतर सेना भाजपची ताकद आता विनायक राऊतांच्या मागे नाहीये. त्यात आता निलेश राणे नाही तर नारायण राणे हे लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे विनायक राऊतांसमोरच्या अडचणी वाढू शकतात. या मतदारसंघाची जर रचना आपण बघितली तर त्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातले चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले कणकवली, कुडाळ, सावंतवाडी हे विधानसभा मतदारसंघ आहेत. चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचे शेखर निकम, रत्नागिरीत उदय सामंत, सावंतवाडी दीपक केसरकर हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. कणकवलीत भाजपचे नितेश राणे आमदार आहेत. तर उर्वरित राजापूर आणि कुडाळमध्ये राजन साळवी आणि वैभव नाईक हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आहेत.
आता थोडक्यात बोलायचं झालं तर सहा पैकी चार आमदार हे राणेंना अनुकूल आहेत, त्यामुळे साहजिकच इथं राणेंची ताकद वाढते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणेंच्या नावाचा करिश्मा आहे. जवळपास तीस वर्ष नारायण राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही स्वतःच्या ताब्यात ठेवली आहे. त्याशिवाय राणे स्वतः या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. आता देखील नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. नारायण राणेंनी नुकतीच केंद्रात मंत्री म्हणून त्यांची टर्म पूर्ण केलेली आहे. याशिवाय गेल्या दोन दशकांच्या काळात चिपी विमानतळ असेल किंवा सिंधुदुर्गातील अत्यंत महत्त्वाचे असलेले मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांसारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण केलेले आहेत. सिंधुदुर्ग सहकारी बँकेत देखील राणेंनी भाजपला सत्ता मिळवून दिलेली आहे. गेल्या तीन दशकांचा दांडगा जनसंपर्क, केंद्रात भूषवलेलं मंत्रीपद, त्यातून आणलेली निधी आणि विकास काम, त्यात नितेश राणे स्वतः ग्राउंडवरती असणे, आमदार म्हणून त्यांची कामगिरी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपचं पक्ष म्हणून आता राणेंच्या मागे उभी असलेली संघटनात्मक ताकद, हे सगळे मुद्दे लक्षात घेता नारायण राणे यांचं पारडं नक्कीच जड आहे. पण याशिवाय तीन मुद्दे असे जे नारायण राणेंच्या विरोधात देखील जाऊ शकतात. आता पहिला मुद्दा आहे तो रिफायनरीचा. कोकणातल्या बारसू इथं होऊ घातलेल्या रिफायनरीजला तिथल्या स्थानिकांचा मोठा विरोध आहे. नारायण राणेंनी रिफायनरीला पाठिंबा दिलेला आहे आणि विरोध करणाऱ्यांवर टीकेची झोड उठवली होती, त्यामुळे यातून नारायण राणेंच्या विरोधात मतदान होऊ शकतं. आता दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे ठाकरे राणे वादाचा. उद्धव ठाकरे आणि नारायण राणे यांच्यातले राजकीय वाद हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंसाठी सहानुभूतीची लाट आहे, त्याचा फायदा विनायक राऊतांना होऊ शकतो आणि त्यामुळे राणेंची मतं ही कमी होऊ शकतात. आता तिसरा मुद्दा आहे तो अंतर्गत राजकारणाचा. उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी मोठी तयारी केली होती. हा मतदारसंघ शिवसेनेचा होता, मात्र सेनेत फूट पडल्यानंतर आता भाजपनं हा मतदारसंघ बळकावला. त्यामुळे रत्नागिरीतला दुसरा सबळ गट म्हणजे उदय सामंत आणि त्यांचे भाऊ किरण सामंत यांचा. आता या दोघांकडून जर राणेंना मदत झाली नाही तर मात्र नारायण राणेंना निवडणुकीत त्याचा मोठा फटका बसू शकतो. तेव्हा सामंत गट राणे यांचं काम करणार का यावर देखील निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. आता दुसरीकडे विनायक राऊतांची ताकद बघायला गेली तर विनायक राऊत हे दोन वेळेला खासदार आहेत. आधी नाणार मग बारसू इथं रिफायनरीचा जो प्रकल्प वादग्रस्त ठरलेला त्यामध्ये विनायक राऊत यांची भूमिका ही निर्णायक होती. शिवसेना फुटल्यानंतर देखील विनायक राऊत हे ठाकरेंना आक्रमक साथ देत कोकणच्या भागात चांगलंच रान पेटवतात. त्यामुळे रिफायनरीच्या मुद्द्यावर जरी विनायक राऊत हे लोकांच्या बाजूने उभे असले तरी सुद्धा या जनभावनांचं मतात किती रूपांतर होईल यावर एक प्रश्नचिन्ह आहे. याशिवाय दोन वेळा खासदार राहिल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा जो मुद्दा आहे तो विनायक राऊतांच्या विरोधात जाऊ शकतो. पण सिंधुदुर्ग रत्नागिरीतली ही एकंदर राजकीय परिस्थिती बघता निवडणुकीत काय होईल, राणे की राऊत, बाजी कोण मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.